प्रहारच्या 112व्या शाखेचे उद्घाटन. स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून नांदुर्गा, बरमगाव, वडवळा या संयुक्त ग्रामपंचायतीमध्ये प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन धाराशिवच्या 112व्या शाखेचे उद्घाटन प्रहारचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार संघटनेचे बाळासाहेब कसबे, बाबासाहेब भोईटे, संजय नाईकवाडी, दत्ता पवार, विठ्ठल चव्हाण व इतर मान्यवर उपस्थित होते. या शाखेच्या शाखाध्यक्षपदी दत्तात्रय पांडुरंग कोळगे यांच्यासह उत्तम विश्वनाथ शिंदे, बाळ नाना कोळगे, गणेश राजेंद्र डावखरे, सुनीता दादा डावखरे, मौला शाबुल शेख सोनकर, विष्णू कोळगे, सचिन त्र्यंबक बोरगावे, सुरेश शेंबळे शेख, मोहिनी दत्ता मेलगिरी, माऊली हरिदास देवळे, विठ्ठल पवार या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. येणाऱ्या काळात दिव्यांग व्यक्तींना समाजात प्रतिष्ठा मिळण्याकरिता प्रहार संघटनेच्या वतीने बच्चू कडू यांचे शिलेदार म्हणून आम्ही अहोरात्र प्रयत्न करू, असे दिव्यांग व्यक्तींना मयूर काकडे यांनी आवाहन केले. धाराशिवरून महेश पाटील, दिव्यांग TV मराठीसाठी.